नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयलाल आता आपू सर्वांसाठी घेऊन आलाय ही ती मित्रच्या माध्यमातून नवीन व पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आरा खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी आखेर अखेर कुणी रोखली सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी अखेर कुणी रोखली जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल लावल करा या मिळणार प्रतिक्रिडिओ आपणास मिळत राहतोच सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा ज्याच्यामुळे तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं सविस्तर व अचूक उत्तर आपणास आता की दराद लिली आखेर कुनी या ठिकाणी मिळून जाईल तर चला मित्रांनो आता बघूयात की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी अखेर कुणी या ठिकाणी रोखली जर या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी पहा तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे येथून मागच्या जर दहा ते बारा दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान होती वाटत होतं की सोयाबीनचा बाजारभाव आज न उद्या साडेचार पल्ल्याळ या ठिकाणी जाईल पण अचानक सोयाबीनचा बाजारभाव हा वाढण्याऐवजी घटायला सुरू झाला मग असं काय घडलं की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा हा वाढण्याऐवजी घटायला सुरू झालं मग प्रश्न उद्भवला की अखेर कुणी हे कृत्य केलं आणि अखेर कुणामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावातील ते जी रोखल्या गेली या प्रश्नाचं आता आपल्याला सविस्तर उत्तर या ठिकाणी देतो लक्षात घ्या मित्रांनो आपल्या सर्वांना या ठिकाणी आठवत असेल तर सरकारने नाफेडद्वारा एकोणीस लाख टन सोयाबीन आपल्याकडून हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी केला आहे आणि सरकारकडे जे एकोणीस लाख टन सोयाबीन आहे ते सोयाबीन सध्याच्या कंडिशनला सरकार मागच्या अर्धा दिवसापासून विक्रीस आणत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनच्या दरावरती सध्या दबाव दिसतोय जो बाजारभाव साडेचार हजाराच्या दिशेनं वाटचाल करत होता तो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसायला लागलाय म्हणजे अखेर कुणी रोखली सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी तर या ठिकाणी नाफेड म्हणजे पर्यायानं मोदी सरकारने सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी रोखली असं म्हणायला आणि मानायला हरकत नाही हा यामागचं कारण वेगळं असू शकते की सरकारकडे गोडाऊन नाही आहे सरकारला प्रोसेस करायला परवडत नाही सांभाळण्यासाठी मेंटेनसाठी खर्च येतो तरी देखील नाफेडमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जो वाढणार होता तो आता घटायला सुरू झालाय पण एक महत्वाची गोष्ट पंधरा मे नंतर नाफेडची सोयाबीनची असणारी विक्री जी आहे ती पुन्हा कमी होणार आहे आणि अशा परिस्थितीत पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनच्या दरात पुन्हा एकदा ती जी आली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग विक्रीचा विचार करत असाल तर सध्या सोयाबीनची विक्री न करता पंधरावीनंतर सोयाबीनचा त्रेचाळीस चौवेचाळीसच्या आसपास आला तर तिथं सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के या ठिकाणी फायदा भविष्यात आपल्याला या ठिकाणी भावांतर योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर जेव्हा केव्हा सोयाबीन विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा तर मित्रांनो भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दरपातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल कराय मिणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवचे आजची वेळेत मानतो आता मनापासून खूप खूप आभार